तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील यूट्यूब व फेसबुक या चॅनलवरती. तर मित्रांनो, गेल्या सात दिवसापासून शिरपूर जिल्हा धुळे महाराष्ट्र या ठिकाणी आदरणीय पंडित प्रदीप मिश्रा जी यांची हाटकेश्वर महापुराण कथा सुरू आहे. तुम्ही रात्रीचे व्हिडिओ पाहिले पण असेल. तर मित्रांनो, आज शिरपूर या नगरीत कथेचा शेवटचा दिवस आहे. तर आम्ही आता कथेचा शेवटचा दिवस जो समाप्ती आहे ते पाहण्यासाठी शिरपूर या ठिकाणी जातोय. तर त्या ठिकाणी पाहू व सुंदर असा मी व्हिडिओ बनवणार आहे. चला तर मग माझ्यासोबत शिरपूर या नगरीत. शेवटी शिरपूर या ठिकाणी एंट्री झालेली गेट पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी टिळा लावताना महाराजजी. हर हर महादेव. पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
संसार में जन्म लिए हो, हमारा और आपका जन्म हुआ है ना जाने कौन सा कर्जा चुकाने के लिए, कौन सा कर्जा। निन्यानवे जो योनियां हैं, ऐसी कोई योनि नहीं मनुष्य की देह चौरासी लाख में नंबर की योनि है। सारी योनियों बच्चे भी मिलेंगे, परिवार भी मिलेगा, माता पिता भी मिलेंगे, सब कुछ मिलेगा। हर योनि में तुम्हें घर भी मिलेगा, रहने का एक छोटा सा आशियाना, छोटी सी जगह मिलेगी, बस की जरूरत।
शेवटचा दिवस असल्यामुळे महाशिवपुराण कथेसाठी लाखो भाविक या ठिकाणी आज आलेले आहेत.
हर योनि में सब कुछ मिलेगा।
आणि आपल्या परीने आपण इच्छा असेल तर काही वाटू शकतो.
पर हर योनि में shivmahapuran की कथा नहीं।
या ठिकाणी आपण पाहू शकतो माझा मुलगा दीप
महापुराण की कथा तो केवल एक मनुष्य योनि है।
चॉकलेट वाटताना.
एक पक्षी को अगर सुना भी देंगे तो पक्षी को क्या ज्ञान होगा? एक पशु को अगर कथा सुना भी देंगे तो क्या ज्ञान? एक इल्ली माला में चढ़कर अगर कथा सुन भी लेगी तो उसको क्या ज्ञान होगा? कोई कीट, कोई पतंग। सत्संग मिलता है, क्यों मिलता है? क्योंकि इस
दीप इकडे, दीप दे, दीप दे बेटा,
कर्ज चुकाने के लिए आपका और हमारा जन्म
दे
अगर बेटा बेटा जन्म ले रहा है तो समझ लेना कि तुम्हारा
दे दीप दे, सगळ्यांना दे, काकांना सगळ्यांना दे.
पूर्व का खेतर में एक दो सौभाग्यशाली न घर में बेटी का जन्म है, तो भाग्यशाली तो आप हो। जवानी के समय पर उम्र के अनुकूल अगर घर के अंदर सोते रहें, एक दो बजे रात को बचपन में सोता हुआ बच्चों को देखे तो माँ बाप खुश होते हैं, पर जवानी में बच्चों को सोता हुआ ऐसे समय बर्बाद करते हुए देखे तो माँ बाप को खुशी नहीं होती। माँ बाप कहते हैं कुछ पढ़ ले। रिटायर होता है, रिटायर होने के बाद मोबाइल में ग्रुप बनाता है कि अब मैं समाज सुधार का काम करूंगा। समाज का एक व्यक्ति तेरे दरवाजे पर पच्चीस बार फाइल रख कर गया, तब तू कहां गया था? परिवार का एक व्यक्ति पच्चीस बार हाथ जोड़कर आ गया, भैया जी देख लेना, तुम हमारे रिश्तेदार, तुम हमारे नातेदार, मिलने को तैयार नहीं हुआ। और रिटायर होते से ही व्हाट्सएप पे, फेसबुक पे, इंस्टाग्राम पे ग्रुप बना लिया कि अब मैं मैं मेरी समाज का ये काम करूंगा, मैं अपने मोहल्ले का ये काम करूंगा, मैं अपने क्षेत्र का ये काम करूंगा। अब याद आ रहा है, अब समझ में आ रहा है कि अब मैं कोई अच्छा काम करने का प्रयास करूंगा। अच्छा काम कब करना था? जब तुम्हारी कुर्सी थी। अच्छा काम कब करना था? जब तुम्हारी सत्ता थी। अच्छा काम कब करना था? जब तुम्हारी प्रतिष्ठा थी, तब अच्छा काम करना। मैं एक अभिरंता कलम, क्योंकि जो प्यार भारत की मिट्टी दे सकती है वो दुनिया में कोई नहीं दे सकता। लगा लो लगा लो गिरा जा रहा हूँ, उठा भोले अपने दर से, अब तो न टालो, गिरी जा रही हूँ, उठा लो। और तुम्हारी तुम्हारे घर में चले जब तक तुम्हारी
तेरी शरण बसाई, प्यासी आत्मा बन के जोगन तेरी शरण पे आई। प्यासी आत्मा बन कर जोगन
पुराण की कथा कहती है, जीते जी दवाई खा लो, मरने के बाद दवाई असर नहीं करेगी, और जीते जी शिव पुराण सुन लो, मरने के बाद असर नहीं। जीते जी सुनो, जीते जी श्रवण करिए, जीते जी धारण करिए। जितना श्रवण कर सकते हो, जितना भजन कर सकते हो, जितना स्मरण कर सकते हो, जितना कीर्तन कर सकते हो, उतना करिए जीते। और मिलती है राम नाम की दौलत कभी कभी, होती है अपने भाग्य से शिव पुराण। ये अपने भाग्य से अपनी किस्मत के लिए, भाग्य अपना किस्मत से तो प्राप्ति से मौका मिले, मनुष्य कुल मिले, जन्म मिले, मिला है जो मिला है उसको अपने जीवन में। तुम्हें तारकासुर के बेटों को नहीं मारना, कार्तिकेय तारकासुर के बेटों को तो मारने की जवाबदारी अपनी और तारकासुर की जवाबदारी। जन्म मरण करा वो करा ये करा वो करा, पूरा जीवन तुमने इसमें लगा दिया। दस साल पांच साल तुमने निकाल दिए, लड़की के लिए लड़का ये अच्छा है, लड़के के लिए लड़की ये अच्छी है, पर उसमें जिसके साथ लिखी होगी वही मिलेगी। पचास लड़के देखे तुम सबके लिए, और पचास लड़की देखी ये मेरे सब जीजाओं के लिए पचास लड़की देखी, पर तुम्हारी किस्मत में जो चंद्र घंटा थी वही मिली है। तुम्हारे भाग्य में जो लिखी थी वही तुम्हें प्राप्त। क्यों? ये जोड़ी आज की है ही नहीं।
लाखो लोकांसाठी भोजनाची व्यवस्था सुंदररित्या या ठिकाणी करण्यात आलेली होती, पाहू शकता तुम्ही.
तीन महीने बीत जाए।
पत्नी जिंदा तो रह गई, पलंग पर पड़े पड़े अपने पति को देख रही थी। पति आता कहीं नौकर नौकर से गुस्सा करके दो थप्पड़ मार देता, कहीं गौ माता दरवाजे पर आती तो उसको भगा देता, कुत्ता आता तो उसको लात मारकर भगा देता, सबको परेशान करने लगा। एक दिन पत्नी ने पूछी, क्यों बेवकूफी कर रहे हो, पागल हो गए हो?
दीप अ दीप
पहले इतने अच्छे थे, अब ये गलत काम क्यों कर रहे हो? पति बोला, मुझे स्वर्ग नहीं मिला, अगर तू स्वर्ग में है तो मैं नरक में अच्छा।
माझ्यासोबत चल.
तूने कहा था अब मैं जा रही हूं स्वर्ग में मिलेंगे तो मैं जाऊंगी, उधर मुझे पूछना ही नहीं है, उधर साथ खत्म हो गया, मुझे नहीं, मेरा डिपार्टमेंट ही हम जाएंगे ही नहीं। अगर तू जाए, तुम्हारे भाग्य में अगर पत्नी जो मिली है, शंकर भगवान को धन्यवाद देना, उसकी कृपा है आप तो मेरे जैसे ना हिले ये सुखी लेते हैं स्वार्थ के कृपा से बखान क्या करूं मैं रातों के ढेर का, कपटी खजाना गंगधाम लंका में जाएगी, उसके लिए एसी का रूम बनाया जाता है।
या ठिकाणी माझे मामा मला भेटले असताना.
बहू यहाँ आएगी, इस कमरे में रुकेगी, ऐसा है। उसका नाम अयान कुमार पटेल है।
मित्रांनो, ही मंडपा बाहेरची गर्दी आहे. मंडपात मला जाण्याची संधी नाही मिळाली, म्हणजे गर्दी किती असेल तुम्ही पाहू शकता.
वो अचानक से।
कथेचा शेवटचा दिवस आहे. अं, प्रदीप मिश्रा यांचं सात दिवसाचं महाशिवरात्र कथा शिरपूर नगरीत लागलेली होती आणि शेवटच्या दिवस असल्यामुळे तुम्ही गर्दी पाहू शकता. समोर मेन गेट आहे आणि अं, आता गर्दी येण्याच्या मार्गावर पाहू शकता, कथा संपलेली आहे. आम्ही पण शिरपूर नगरीत आलेलो होतो आणि अं, आलेल्या सर्व शिवभक्तांचे स्वागत आहे. सुंदर करवण नाका, शिरपूर, जिल्हा धुळे, महाराष्ट्र. तर हर हर महादेव. चला तर मग आपण पाहू मध्ये काय आहे. चला.
मित्रांनो, आता कथेचा शेवट झालेला आहे आणि ज्या ठिकाणी अ, पंडित अ, प्रदीप मिश्राजी थांबलेले होते अ, ते घर अ, आपण पाहू शकतो. या ठिकाणीच अ, सात दिवस अ, पंडित प्रदीप मिश्राजी शिरपूर नगरीत या घरात थांबलेले होते, वास्तव्याला होते. आता आम्ही अ, गर्दी असल्यामुळे मंडपात जाऊ शकलो नाही, तर आता मागच्या रस्त्याने आम्ही अ, जातोय.
विचार करणार होता.
माझा माम मामे भाऊ, माझ्या मामाचा मुलगा प्रशांत हा शिरपूरलाच असतो, त्याच्यासोबत आम्ही आता जातोय.
डेव्हलपमेंट जास्त झाली शिरपूर.
दीप आणि अ, प्रशांत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
बघा आता शकतात.
गर्दी ओसरल्यामुळे मेन गेट कडून आम्ही एंट्री केलेली आहे आणि या ठिकाणी सुंदरशी मूर्ती, अ, महादेवाची विराजमान असलेली मूर्ती आपण पाहू शकतो. मनोज पट माझ्या मामाचा मुलगा प्रशांत याला ड्युटीला जायचं असल्यामुळे आता तो निघतोय, तो निरोप देताना. मोठ्या प्रतीक्षेनंतर अं, कथेची शेव शेवट झाल्यानंतरच मंडपात जाण्याच्या योगाला न- आमचा नंबर लागलेला आहे. मोठ्या प्रमाणावर मंडप या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तुम- तुम्ही पाहू शकतात मनोज पाटील यूट्यूब व फेसबुकच्या माध्यमातून. सात दिवस अ, वेगवेगळ्या राज्यातून भाविक या ठिकाणी आलेले होते. मंडपाची रचना सुंदररित्या या ठिकाणी केलेली आहे. अ, रंगीबेरंगी अ, आकर्षक मंडप, बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली होती, तुम्ही पाहू शकतात. श्रद्धावान लाभते ज्ञानम. जर तुमची श्रद्धा असेल तर तुम्हाला जी गोष्ट पाहिजे असेल ती तुमच्या आयुष्यात मिळू शकते. तर बघा, अ, गर्दी प्रचंड असल्या कारणाने आम्ही मंडपात जाऊ शकलो नाही, पण कथा संपल्यानंतर माझी अशी इच्छा होती की एकदा मंडपात आपण गेलोच पाहिजे आणि आता आम्ही मंडपात प्रवेश केलेला आहे. अ, आदरणीय पंडित मिश्राजी ज्या ठिकाणी विराजमान झालेले होते त्या ठिकाणी आता आम्ही जातोय. बघा, सुंदर असं या ठिकाणी स्टेज सजवलेलं आहे आणि भाविकही मोठ्या उत्साहाने त्या अ, स्टेजचं म्हणजे ज्या ठिकाणी अ, पंडित अ, प्रदीप मिश्राजी बसलेले होते, विराजमान झालेले होते, त्या ठिकाणी सुद्धा ते अ, मोठ्या उत्साहाने दर्शन घेत असताना आपण पाहू शकतो. म्हणजे एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण अ, शिरपूर नगरीत नव्हे तर पूर्ण धुळे, नंदुरबार, जळगाव आपल्या खानदेशात निर्माण झालेलं होतं सात दिवस. आणि खरंच एक चैतन्याचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं असताना आपण पाहू शकतो. बघा किती श्रद्धेने या ठिकाणी अ, दर्शन घेत असताना, लोटांगण घालत असताना भाविक हर हर महादेवाचा जयघोष करत असताना आपण पाहू शकतो. म्हणजे श्रद्धा जर असेल तर खरंच मार्ग निघतो असं आपण बोलू शकतो.
तर मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बघा किती महिला असतील, पुरुष असतील, अ, ज्या ठिकाणी महाराज विराजमान होते त्या ठिकाणी दर्शन अ, घेण्यासाठी किंवा अ, एक अ, स्पर्श करण्यासाठी किंवा नमस्कार करण्यासाठी त्या ठिकाणी आपण अ, पाहू शकतो मनोज पाटील यूट्यूब व फेसबुक या चॅनलच्या माध्यमातून. तर खरंच म्हणजे लाखो लोक या ठिकाणी येत होती, अ, लाखो लोक जात होती. पण अ, वेगवेगळ्या प्रकारचे जे अ, सेवा देणारे लोकही या ठिकाणी होती की मोठ्या प्रमाणावर अन्नदानही करत होते. निस्वार्थ सेवा, वेगवेगळ्या प्रकारची फळं असतील, कोणी पोहे देत होते, कोणी वेगवेगळ्या प्रकारची खिचडी असेल किंवा अ, शिरा, असे खाद्यपदार्थ अ, मोफत सात दिवसापासून वाटप सुरू होतं. म्हणजे आपल्या देशात अ, दान व धर्म करणाऱ्यांची किंवा देणाऱ्यांची कमतरता नाही असं जे आपण म्हणू शकतो. तर अ, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मनोज पाटील यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, अ, ही नम्र विनंती. धन्यवाद. पुन्हा भेटू नक्कीच नवीन व्हिडिओच्या मा- माध्यमातून. हर हर महादेव.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.